Hello and welcome back to our YouTube channel. तर आज आहे थर्टी फर्स्ट जानेवारी आणि आज आहे पप्पांचा Birthday. सो आम्ही पप्पांचा Birthday सेलिब्रेट करणार आहोत. तर व्लॉग संध्याकाळी स्टार्ट करते, पण जे celebration जे आहे ते सकाळ काल रात्रीपासूनच स्टार्ट झालेलं आहे आणि दोन दिवस झाले आम्ही धुळ्यावरनं सुद्धा परत आलेलो आहोत. येतानाचा व्लॉग बनवला नाही आहे, कारण काय पूर्ण दिवस आमचा गडबडीमध्ये गेला आणि सकाळी आम्ही लवकर चार वाजता उठून लवकर आलो घरी, परत ऑफिस स्टार्ट होणार होतं, असं जो घाई गडबडीमध्ये आलेलो आहे. आणि पण मी ऑफिस जॉईन करू नाही शकले, कारण काय अचानक आल्यानंतर मी आजारी पडले आहे. तर मी कालच ब्लड टेस्ट आणि एक्सरे वगैरे काढून आली आहे, कारण काय मला खूप कंजेशन झालं आहे, त्यामुळे खोकला आणि त्याच्यानंतर एवढ्या सगळ्या एक्झर्शनमुळे ताप वगैरे सुद्धा आलेला होता. तुम्ही आवाजावरनं बघितलं असेल की थोडंसं तुम्हाला वाटत असेल की मी आवाज माझा थोडा वेगळा येतोय ते, बट आजपासून मी रिकवर झाली आहे आणि आजपासून मी ऑफिससुद्धा जॉईन केलेलं आहे. सो वर्क फ्रॉम होमच घेतलं आहे, कारण काय मला ऑफिसमध्ये जाऊन काम करणं शक्य नाही आहे. सो वर्क फ्रॉम होम घेतलेलं आहे आणि खूप साऱ्या गोष्टी पुढच्या पेंडिंग आहे, तर मग असं आजारी पडून तर चालणार नाही आहे. पण दोन दिवसाचा रेस्ट घेतला आहे, त्यामुळे आता बरं वाटतंय. हा व्लॉग जो असणार आहे तो पप्पांच्या Birthday चा असणार आहे. सूरज ऑफिसला गेलेला आहे म्हणून तो आपल्याला दिसत नाही आहे आत्ता, बट तो ऑफिसवरून येऊन डिरेक्टली जॉईन होणार आहे. आणि आम्ही दीदी जिजू सगळ्यांना सांगितलेलं आहे, बट let see कोणाचं किती पॉसिबल होतं आहे ते, कारण काय सगळ्यांचेच ऑफिसेस आहेत, कमिटमेंट्स आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो त्याच्यामुळे बघू, आणि जर नाही जमलं तर आम्ही चौघं तर नक्कीच जाणार आहोत. तर मी आता चालली आहे केक घ्यायला आणि सूरज नाही आहे, सो मी स्कूटी घेऊन जाणार आहे. अँड कारण काय सूरज माझी गाडी घेऊन गेला आज फर्स्ट टाइम ऑफिसला. मिडनाईट celebration कसं झालं ते बघा. पप्पांचं मिडनाईट celebration करायचं, रात्री बारा वाजलेत आणि आमच्या दीदीने केक आणलाय.
दीदी आणि जीजू दोघांनी मिळून केक आणलाय.
येस, चला आता पटपट केक कट करूया. मस्त केक आहे एकदम छोटूसा.
मस्त केक आणलाय. हॅपी Birthday पप्पा.
पप्पा किती वर्षाचे झाले?
पप्पा पप्पा झाले किती?
एकसष्ट sixty one
Sixty one.
मागच्या वर्षी रिटायरमेंटची गडबड होती ना.
complete sixty one completed.
मागच्या वर्षी रिटायरमेंटची गडबड होती.
एक वर्ष पूर्ण होईल.
हम्म, रिटायरमेंट एक वर्ष.
रिटायरमेंटला हा.
रिटायरमेंटला एक वर्ष.
आ जाओ, दुखी सुखी देऊ लोकांचे.
जण आणलं ना.
<laughs> Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
तुला.
नको मला तुमच्या Birthday तुम्ही खा. मला देऊ नका.
पप्पा भरवा तुम्ही आईला,
थोडंसं किंचित
थोडंसंच द्या.
थोडंसं तुला जास्त असतं.
क्रीम जास्त आहे.
<laughs>
पप्पांना जास्त केक आवडत नाही.
मेल्ट होऊन गेलं.
पप्पा घ्या.
Birthday
Suraj खेळा सूरज
Thank you, thank you,
पप्पा.
थोडासा. Happy birthday <laughs> पप्पा का Birthday cake तो खाना पडेगा.
thank you, thank you.
काय पाहिजे मग पप्पा?
उद्या पाचच्या गाडीत फिरायचं, हॉटेलमध्ये जायचं.
येस, <laughs> मी पप्पांना हॉटेलमध्ये घेऊन जाईल माझ्या गाडीतून.
<laughs> अजून काय पाहिजे? माझ्याकडून काय पाहिजे? प्राचीकडून तुम्ही मागितलं ना, माझ्याकडून काय पाहिजे?
म्हणजे प्राचीन दिलं ते तुझ्याकडनं.
सूरज फायनली आलाय ऑफिसवरून आणि अजून पण त्याचं कामच चालू आहे. कधी?
झालंय झालंय, निघूया.
चल लवकर, भूक लागली मला आता.
दोन मिनिटं. पप्पांचं ऑप्शन करायचं ना आधी.
हां.
चलो चल आपण जाऊया, नंतर करतो. बाय. चलो.
पप्पाने छान दोन प्रकारचे आणली काजू कतली.
दोन प्रकारची?
हम्म.
कुठली?
ग्राउंड काय म्हणता येईल, अंजीरवाली का?
हां, अंजीर असेल ती.
हम्म.
पप्पांचा Birthday, पप्पांनी काजू कतली घेऊन आले.
अजून घ्यायचं.
मी तुम्हाला द्यायला पाहिजे, तुम्ही मला द्यायला पाहिजे.
असं आहे का?
मग तुमचा Birthday ना, प्राची आपली कमाई आज.
काय घ्यायचं पाहिजे? पाचशे रुपयात काही येत नाही.
तुम्हाला काय घ्यायचं ते सांगा.
आपण आता देवाला जाऊया.
हम्म.
तुम- तुम्हाला काय पाहिजे ते सांगा मला. तुला खायचं का? तुला खाऊ.
नमस्कार करून माझा पण राहिला नमस्कार.
Thank you.
प्राचीची माझी कमाई झाली.
Birthday कोणाचा आणि कमाई करायची.
असं रोजच Birthday आला पाहिजे, रोज जाऊ करू आपण.
पप्पांचा Birthday पण तुझा फेवरेट केक आहे.
हा.
नाव मोबाईल.
ना पप्पांचा. पप्पा जसे जास्त केक खात नाही ना, पप्पांना नाही आवडत आपल्या आवडीचा.
सुंदर असा प्राचीने केक आणलाय. करा कट पप्पा सर्वांनी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
पहिलं कोणाला द्यायचं? प्राचीला.
आईला द्या.
प्राचीला दे- दे- दे.
तिला पण देतो ना. ए, मला देऊन टाकू.
तिला थोडंसं हातात घेऊन थोडंसं भरवून द्या, म्हणजे मग ते सगळं सांगायचं.
आई तुम्ही घ्या.
घे, हातात घे.
आम्ही घेतो.
जास्त नको द्यायला.
हम्म, बस. थोडंसं तुम्हाला भरवते.
नावाला.
एकदम प्रो झालीये.
पूर्ण वेळ पप्पांनी इन्स्ट्रक्शन दिले, जाऊ दे पुढे जाऊ दे, पुढे घे मागे.
बरोबर नाही चालत नाही गाडी.
काय बरोबर चालवत नाही गाडी.
तुला चिडवतोय तो. कुठे एवढी छान चालवली, नाशिकला गेलो, नाशिक भिवंडीपर्यंत गाडी चालवली. हा, भिवंडीच्या पुढेपर्यंत एवढ्या ट्रॅफिक मध्ये, आणि इथल्या इथं म्हणतो का तो चांगलं चालवली म्हणून.
मग
चांगली झालं ना पप्पा?
एकदम मस्त.
पप्पांची इच्छा पूर्ण Birthday च्या दिवशी.
<laughs>
पप्पांची इच्छा, पप्पांची काय इच्छा नाही माहिती का, प्राची जिथे घेऊन जायची त्या गाडी तिथे आपण जायचं.
सो आम्ही यावेळेस नवीन हॉटेल एक्सप्लोअर केलंय, म्हणजे इकडनं जाता जाता बघितलंय बेलापूरला. So that is Shri Gauri Krishna pure veg hotel आहे. सो आम्ही सुद्धा फर्स्ट टाइम आलोय, तर let's see कसं आहे ते.
कसं वाटतंय प्राची?
बिलकुल चांगलं नाही आहे,
नाही आवडलं ना?
नाही आवडलं, टेस्ट नाही एकदम.
एकदम पानचट सूप आहे. म्हणजे may be South Indian restaurant आहे म्हणून ते बाकीच्या गोष्टी चायनीज वगैरेचं टेस्ट साऊथ इंडियन, म्हणजे यांनी टोमॅटो सूप मागवलेलं आहे. टोमॅटो सूपमध्ये असं वाटतं सांबार आहे.
हम्म.
हम्म, बिलकुल पण टेस्ट नाही.
पण इथे मला असं वाटतं साऊथ इंडियन प्लेट चांगलं मिळेल.
हम्म, डोसा वगैरे चांगला भेटत असेल, बट जेवणासाठी
हम्म, डोसा इडली वगैरे चांगलं मिळेल, पण आपलं जेवायचं
खायचं सुद्धा आपण निघतोय.
हा. तर आम्ही मागवलंय बिल, कारण की आम आम्ही सूपमध्येच खूप एक्सपेक्टेशन घेऊन आलो होतो.
खूप एक्सपेक्टेशन घेऊन आलेलो. म्हणजे किती वेळा इकडनं जाताना खूप एक्सपेक्टेशन घेऊन आलेलो की हॉटेल खूप चांगलं असेल म्हणून. बाहेरून दिसताना तर पण चांगलंच दिसतंय. May be South Indian food चांगलं असेल, बट आज साऊथ इंडियन खायची इच्छा नाही आहे, कारण का पप्पांचा Birthday.
चांगलं असेल. हां
आणि जेवणाची वेळ आहे ना, त्याच्यामुळे जेवणाच्या वेळेस जेवायलाच पाहिजे ना.
हां, जेवणाची वेळ आणि जेवण नव्हतं बरोबर ॲक्च्युली.
असं ब्रेकफास्टच्या वेळेस ठीक आहे, साऊथ इंडियन फूड खाऊ शकतो आपण, इडली डोसा उत्तप्पा हे.
हम्म. पप्पांनी तर अर्धवटच सोडली.
नाही आता आपण
प्राची स्ट्रगल करते.
हा कारण का वेस्ट नाही करू शकत ना, म्हणून स्ट्रगल करते.
<laughs>
आणि आता आपण आपल्याला जे माहिती आहे, आपलं नेहमीचं हॉटेल जे आहे ते उडुपी श्रीकृष्ण, त्याच्यामध्ये जाऊया चुपचाप.
हा. हा. काय मग प्राची?
प्राचीच्या मागेच लागले आज सगळे. प्राची तुला संपवायचे आज बघ.
प्राची काय मागवलं तू?
Veg lollipop
Veg lollipop.
इकडचं स्पेशालिटी मस्त असतं.
इकडे भरपूर स्टार्टर्स असे खूप छान भेटतात
हम्म.
आणि वेगळे भेटतात. तर पप्पांच्या Birthday निमित्त सर्व पप्पांबद्दल दोन दोन शब्द बोलणार आहे. तर आपण सुरुवात करूया प्राचीपासून.
का प्राची अजून प्राची बडबड करते म्हणून?
हा, प्राची प्राची चमची ना पप्पांची.
प्राचीला पप्पा खूप आवडतात.
हा. वकील आहे वकील.
असं म्हणजे जेव्हापासून मी लग्न करून घरी आले तेव्हापासून मला पप्पांची चमची असं नाव दिलंय आईनी आणि सुरजनी, कारण काय पप्पांविषयी मी एक पण शब्द ऐकून घेत नाही. हे लोक बोलायला लागले तरी मी त्यांना म्हणते नाही शांत बस, असं नाही बोलायचं.
<laughs>
त्यामुळे मला चमची बोलतात ती बरोबर, पण पप्पांसोबत मी उभी राहणार. सो आमच्या पप्पांना खूप खूप उदंड आयुष्य लाभू दे आणि असेच आनंदाने राहू देत आणि असेच आमच्यावरती प्रेम करत राहू देत.
सुनेने गाडी चालवून मला
हा.
आणि पप्पांनी खरंच म्हणजे आणि ते प्रोत्साहन पण देतात, असं नाही करत की नको चालू किंवा काय, स्वतःहून सांगतात कशी चालवायची काय चालवायची आणि खूप छान वाटतं त्यांना मी गाडी चालवते तर. आणि आम्ही पप्पाने मी लवकर ट्रिपवरती जाणार आहे दोघं जण.
कौतुक कौतुकास्पद आहे.
हा. पप्पा आमचे खूप साधे बिचारे.
खूप साधे आहेत ते, त्यांचा स्वभाव एवढा साधा आहे ना की भोळे आहेत म्हणजे, बट खूप प्रेमळ आहेत.
<laughs> हा. हम्म. हो.
आज आहे त्यांचा एकसष्टावा वाढदिवस आणि चौतीस वर्ष झाले आम्ही सोबत आहोत आणि मला अशी कुठल्या गोष्टीची अशी कमी भासू दिली नाही आणि तसंच मुलांना पण त्यांनी कधी कमी भासू दिली नाही आणि सगळ्यांना प्रेमाने आनंदाने सगळ्यांना असं खूप खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. अं, ज्यावेळेस कंपनीत लागले त्यावेळेस अं, म्हणजे पगार कमी होता तरी पण आनंदानेच ठेवत होते आणि आता होता तरी पण एकदम सगळ्यांना हॅपी, वा पगार वाढल्यानंतर पण सगळ्यांना हॅपी ठेवणं आणि सगळ्यांची काळजी घेणं, म्हणजे आमचीच नाही तर सगळ्या कुटुंबाची, आईवडिलांची, बहीण भावाची, सर्वांचीच काळजी घेणं. आणि आता तर सुनेवरती एकदम फिदा आहे. सुना म्हणजे त्यांची अगदी पोटच्या लेकीपेक्षा जास्त जीव लावतो सुनेला आणि सगळ्यांना आनंदी ठेवतात. जसं ते आम्हाला आनंदी ठेवतात तसं परमेश्वर त्यांनाही आनंदी ठेवो आणि त्यांचं असंच आयुष्य खूप अ, सुखाने आणि समाधानी जावं हीच त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पप्पा काय बोलायचं आईला?
छान बोलली.
<laughs>
पप्पा खूप काळजी घेतात सगळ्यांची, म्हणजे संध्याकाळी जरी बाहेर गेले, आता आई एवढ्या दिवस नव्हत्या ना आई, तुम्ही जेव्हा धुळ्याला गेलेला तेव्हा पण सकाळी खाली गेल्यानंतर मग मला फोन करून तुझ्यासाठी नाश्त्यासाठी काय आणायचंय का, भूक लागली आहे का.
खूप काळजी घेतात. हम्म. हम्म.
रोज संध्याकाळी जेव्हा खाली जातात राऊंड मारायला तेव्हा सगळ्यांना घरामध्ये विचारून जातात कोणासाठी काय आणायचंय का.
हा.
आणि आज ऍक्च्युली त्यांचा Birthday होता पण त्यांनीच काजू कतली आणली, <laughs> खाली जाऊन घेऊन आले.
हा, ते तर.
म्हणजे एकदम साधा आणि सरळ स्वभाव आहे, म्हणजे त्यांना असं काही समजत नाही कोण चांगलं बोलतंय कोण वाईट बोलते, पण ते अगदी सरळ मनाने चालतात तर सरळच चालतात. त्यांच्या डोक्यात असं काही येत नाही आपल्याबद्दल वाईट आहे का हा व्यक्ती चांगला आहे हे काही समजत नाही. फक्त चांगलं राहायचं, स्वतः चांगलं राहायचं, आपल्या पुढे सगळं जग चांगलं आहे असंच त्यांना वाटतं.
तर पप्पांसाठी दोन शब्द शब्दच संपणार नाही एवढे शब्द आहेत. अँड सिक्स्टी वन इयर्स पप्पांचं एज झालं आता. अँड लहानपणापासून, माझं एज ट्वेंटी नाईन आहे, पण एकोणतीस वर्ष मला असं एक दिवससुद्धा जाणवला नाही की मला कसल्या गोष्टीची कमी आहे. लहानपणापासून ते आत्तापर्यंत मला जे मागितलं ते मला भेटलं आहे, अजून पण भेटत आहे. छोट्या छोट्या गोष्टी किंवा मोठ्या गोष्टी काही असेल तरी मला कधीच कमी पडू दिली नाही पप्पांनी. भले ते एज्युकेशन असो किंवा काही एक वेगळी गोष्ट असो, एक्स्ट्रा करिक्युलर गोष्टी असो, कधीच कोणत्या गोष्टीसाठी नाही नाही म्हटलं त्यांनी. सर्व गोष्टी माझ्यासाठी पूर्ण केल्या. आणि ते नेहमी एकच गोष्ट बोलले, जे मला भेटलं नाही ते माझ्या पोरांना भेटावं. अँड he made sure की जे त्यांना भेटलं नाही ते आम्हाला सर्व म्हणजे हातात भेटावं, कधीच त्या गोष्टीची कमी नको राहायला. अँड म्हणून या गोष्टी मला मनात आहे, कधी बोलणार नाही मी, पण मनात नेहमी राहतील की त्यांनी खूप केलंय. आणि ॲज अँड when त्यांचं एज वाढत जाईल, मला ते त्यांच्यासाठी करायचंय.
माझ्याकडे बोलून दोन शब्द. Happy birthday.
<laughs> जे पप्पांविषयी बोललं ते ऐकून पप्पा सुद्धा इमोशनल झाले. आणि सूरज तर जेव्हा जेव्हा पप्पांविषयी बोलतो तेव्हा तेव्हा इमोशनल होतोच, कारण काय तो बॉन्ड, तो कनेक्टच तसा आहे त्या दोघांचा.
अँड ॲक्च्युली खरंच म्हणजे
पप्पांनी खूप केलंय आणि अजूनही करतात.
खूप केलंय,
आणि ते खूप खरंच जसं आई बोलल्या ना, ते खूप भोळे आहेत. त्यांना असं पॉलिटिक्स किंवा कोण आपल्याविषयी वेगळ्या उद्देशाने काही टोमणे मारतंय किंवा काय बोलतंय ह्याच्याशी त्यांना ते कधी कोणाला बोलत सुद्धा नाहीत आणि त्यांना कोणी बोललं तर त्यांना ते समजत सुद्धा नाही आणि
काहीच समजत नाही. आणि त्यांना म्हणजे घेणं देणं सुद्धा नसतं की फरक पण नाही पडत.
फरक पण नाही पडत. ते त्यांच्या हिशोबाने चालतात बोलू, त्यामुळेच त्यांचे कर्म आजपर्यंत एवढे चांगले आहेत, म्हणून त्यांचं आयुष्य सुद्धा एवढं छान झालंय आणि ते आयुष्य त्यांनी त्यांच्या मुलांना सुद्धा दिलंय आणि त्याच्यामध्ये आता माझी पण भर पडली.
<laughs>
<laughs> सो ते मला माझे त्यांच्या मुलीसारखंच ट्रीट करतात, म्हणजे त्यांच्या मुलीपेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल, कारण का मी आता जास्त वेळ घरात असते त्यामुळे.
खरंच.
सो दीदीच तर लाड करतातच, तिला तर प्रेम करतातच, पण तिच्यासोबत आता मला सुद्धा करतात. आणि तुम्ही आतापर्यंत बऱ्याच लोकांनी कमेंट्समध्ये हेच लोक बोलतात की तू खूप नशीबवान आहेस, तू खूप भाग्यवान आहेस की तुला असे सासू सासरे भेटलेत. तर खरंच टचवूड, मी खरंच भाग्यवान आहे की मला असे सासू सासरे भेटलेत ते. आणि सासू सासरे नाही तर आई वडीलच आहेत दुसरे. Thanks to Suraj, सूरजमुळे भेटले.
<laughs>
आम्ही तर आमच्याकडून खूप सारे असे छान छान विशेस पप्पांना दिलेले आहेत. तर जेव्हा हा व्हिडिओ तुमच्याकडे पर्यंत येईल तेव्हा दुसरा दिवस असेल, पण तरी सुद्धा तुम्ही पप्पांना खूप सारे विशेस द्या. कमेंटमध्ये हॅपी Birthday लिहून त्यांना खूप सारं प्रेम द्या आणि त्यांना
आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही एवढे व्लॉग्समध्ये त्यांना बघितले, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं अं, ते तुम्ही नक्की कमेंट्समध्ये लिहा.
आम्हाला ऐकायला पण खूप आवडेल, वाचायला खूप आवडेल आणि पप्पांना सुद्धा वाचायला खूप आवडेल.
हो, खरंच. तर अशा प्रकारे आजचा Birthday celebration खूप मस्त झालं आहे. सर्वांचे म्हणजे
सॉरी.
Birthday एंड व्हायच्या आधी सर्वांचे डोळे अश्रूंनी म्हणजे इमोशनल झालेत, सर्व अश्रूंनी भरून आलेत. अँड तर आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये. Till then, bye bye, good night and keep smiling.
Till then, bye, good night and keep smiling.